हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दोन नावांची चर्चा. गावातल्या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना सरकारी नोंदीची चौकशी करायची होती. एका कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची यादी मागवण्यात आली. कागदपत्र तपासत असताना त्यांचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. रवी देशमुख आणि संदीप देशमुख दोघांच्याही आई-वडिलांच्या नावासमोर सारखंच लिहिलेलं होतं. शरद देशमुख आणि सुनीता देशमुख. पहिल्यांदा पाहताना काही वेगळं वाटलं नाही, पण नंतर लक्षात आलं की गावातल्या लोकांना माहीत आहे, शरद आणि सुनीता यांना एकच मुलगा आहे. मग हे दोन नावे एकाच आई-वडिलांच्या नावाखाली कशी काय आली? शरद देशमुख हा गावातील प्रतिष्ठित शेतकरी. पिढीजात जमीन, चांगलं नाव आणि गावातली माणसं त्याचा मान ठेवणारी. बायको सुनीता ही शांत पण ठाम बाई. त्यांचा मुलगा रवी दहावीत शिकत होता. हुशार, सरळमार्गी मुलगा म्हणून ओळख. पण संदीप देशमुख कोण? गावात संदीप नावाचा एक मुलगा होता खरं, तो रवीच्याच वयाचा. पण कुणालाही त्याचं घर कोणतं, आई-वडील कोण हे नीट ठाऊक नव्हतं. संदीप शाळेत शिकायचा, पण फारसा कुणाशी बोलायचा नाही. मुख्याध्यापकांनी ही नोंद सरळ शरद देशमुखांपुढे ठेवली. "देशमुख साहेब, दोन्ही मुलांची नोंद तुमच्या नावावर आहे. सरकारी यादीत काहीतरी गडबड झाली असावी असं वाटतं." शरद चेहरा लाल करून म्हणाले, "काय फालतूपणा आहे हा? आमचा एकच मुलगा आहे, रवी. हे दुसरं नाव कुठून आलं माहीत नाही. तुम्ही चुकीची नोंद केली असणार." मुख्याध्यापक थोडं हसले, पण त्यांच्या डोळ्यांत प्रश्नचिन्ह होतं. संदीप गावात एकटाच राहत असे. तो बहुतेक वेळा मंदिराजवळ दिसायचा. लोक म्हणायचे, हा मुलगा गावातल्या कुठल्याशा नात्याचा आहे, पण कुणी मान्य करत नाही. गावातल्या म्हाताऱ्या बाईकडून कुजबूज उठली, हा शरद देशमुखांचा मुलगाच आहे, पण कुठेतरी लपवलेलं गुपित आहे. रवीला हे ऐकून धक्का बसला. त्याने आईला विचारलं, "आई, संदीप आपल्याशी काहीतरी नात्याचा आहे का?"
सुनीता चेहरा पांढराफटक करून म्हणाली, "नको बाळा, अशा गोष्टी विचारू नकोस. आपल्याशी त्याचा काही संबंध नाही." पण तिच्या डोळ्यांत भीती आणि दडपण स्पष्ट दिसलं. रवीला ही गोष्ट सोडवत नव्हती. तो तालुक्याच्या सरकारी कार्यालयात गेला आणि नोंदी तपासल्या. कागद स्पष्ट सांगत होता, रवी आणि संदीप दोघांचेही आई-वडील शरद देशमुख आणि सुनीता देशमुख हे आहेत. याचा अर्थ ही फक्त लिपिकाची चूक नव्हती, कुणीतरी जाणीवपूर्वक अशी नोंद केली होती. रवीच्या मनात वादळ उठलं. शेवटी एक रात्री सुनीताबाई रडताना दिसल्या. रवीने तिला गाठलं. आईने धडधडत्या आवाजात सांगितलं, "हो रवी, सत्य लपवलेलं आहे. संदीपही तुझा भाऊच आहे. पण त्याची आई दुसरी होती. शरदच्या तरुणपणी झालेल्या एका चुकीचं फळ. आम्ही त्याला नाकारू शकलो नाही, म्हणून गुपचूप सरकारी कागदात त्याची नोंद केली. पण घरात कुणालाच सांगितलं नाही." रवी हादरून गेला. त्याचा स्वतःच्या आई-वडिलांबद्दलचा आदर ढासळला. रवीने वडिलांना सरळ विचारलं, "बाबा, तुम्ही आम्हाला कधीच सांगितलं नाही. संदीपला का लपवलं? त्याचा काय दोष?" शरद देशमुख खूप वेळ शांत राहिले. नंतर त्यांनी सांगितलं, "तो माझ्या तरुणपणी झालेल्या एका नात्याचा परिणाम. मी चूक केली होती, पण समाजातल्या मानसन्मानासाठी आम्हाला हे गुपित ठेवावं लागलं. संदीपला आम्ही कधी दुरावलं नाही, पण घरात सामावून घेतलं नाही हीच खरी चूक झाली." रवीने ठामपणे सांगितलं, "आता संदीपला लपवायचं नाही. तो माझा भाऊ आहे आणि त्याचा हक्क आहे घरावर." आई सुरुवातीला घाबरली, पण शेवटी तिचंही मन पिघळलं. शरद देशमुखांनी गावासमोर उभं राहून सत्य मान्य केलं. "होय, संदीप माझा मुलगा आहे. मी माझ्या आयुष्यात चूक केली, पण आज मी ती दुरुस्त करतो. तो या घराचा वारस आहे." गावकऱ्यांनी सुरुवातीला कुजबुज केली, पण नंतर सगळं शांत झालं. संदीपचं डोकं खाली गेलं होतं. त्याला वाटायचं, मी कुणाचा नाही. पण रवीने पुढे जाऊन त्याला मिठी मारली. "आपण दोघे भाऊ आहोत. कितीही गुपितं लपली असली, तरी रक्ताचं नातं कोणी तोडू शकत नाही." संदीपच्या डोळ्यांतून पाणी आलं. गावकऱ्यांच्या नजरेत देशमुख घराणं आणखी मोठं झालं.
संपूर्ण प्रकरणाने घरातील सत्य उघड झालं, पण त्यामुळे नातेसंबंध आणखी घट्ट झाले. त्याला एकेकाळी सावलीसारखं जगायला भाग पाडलं गेलं, तो आता घराचा अविभाज्य भाग बनला. सरकारी कागदातील दोन नावांचं गुपित अखेर सत्यात बदललं आणि घरात नव्या विश्वासाची, नव्या नात्याची सुरुवात झाली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.